शाळांमध्ये वंदे मातरम गीत बंधनकारक करणं योग्य नाही, हे विधान आहे समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांचं. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला दीडशे वर्षे पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं दिनांक एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरम गीत गायलं जावं असे निर्देश अलीकडेच राज्य सरकारनं दिले आहेत. परंतु अबू आझमी यांनी याचा हिंदू मुस्लिम असा संबंध जोडून यावर आक्षेप घेतला आणि यातून एक वेगळाच जावई शोध लावला. मात्र वंदे मातरम गीत गाण्याच्या या निर्णयाला अबू आझमी यांचा विरोध का आहे? त्यांनी नेमकं काय म्हटलंय? शासनाचा मूळ निर्णय काय आहे आणि अबू आझमींना या निर्णयावरून पोटदुखी का सुरू झाली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सेजल जाधव. सर्वात आधी राज्य शासनाचा आदेश नेमका काय आहे ते समजून घेऊया. वंदे मातरम या भारताच्या राष्ट्रीय गीताच्या निर्मितीला दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तिथीनुसार दीडशे वर्षे पूर्ण होत आहेत. याच अनुषंगानं दिनांक एकतीस ऑक्टोबर ते दिनांक सात नोव्हेंबर या कालावधी दरम्यान राज्यातील सर्व शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरम गीत गायलं जावं आणि त्या संदर्भातील प्रदर्शनी आयोजित करण्यात यावी याबद्दलचं एक परिपत्रक शासनाच्या वतीनं जारी करण्यात आले. तसं पाहिल्यास अतिशय सरळ, साधा, सोपा आणि धोरणात्मक असा हा निर्णय. मात्र यातही काहीतरी खुसपट काढणार नाहीत ते विरोधक कसले? बरं, खुसपट काढावं तरी काय? तर वंदे मातरम गीत गाण्याचा निर्णय म्हणजे मुस्लिम धर्मियांना त्रास देण्याचा प्रकार आहे असं अबू आझमी यांचं म्हणणं. याबद्दल बोलताना ते म्हणाले की मुस्लिम धर्मात सर्वात जास्त मातेचा सन्मान केला जातो, पण मातेची पूजा केली जाऊ शकत नाही, केवळ अल्लाचीच पूजा केली जाऊ शकते. परंतु वंदे मातरम गीत बंधनकारक करणं योग्य नसून मुस्लिम धर्माच्या आस्थेकडे लक्ष दिलं पाहिजे असं ते म्हणाले. खरं तर शासनाचा आदेश काय आहे, त्यात काय लिहिलं आहे याबद्दल एक अक्षरही न वाचता केवळ माध्यमांनी प्रश्न विचारला म्हणून उगाच काहीतरी बडबडून मोकळं व्हायचं ही अबू आझमी यांची जुनीच सवय. कायम चर्चेत राहण्यासाठी हा त्यांचा खटाटोप असावा. मुळात राज्यातील शाळांमध्ये रोज वंदे मातरम गीताची केवळ पहिली दोनच कडवी गायली जातात, परंतु दीडशे वर्षपूर्तीचं औचित्य साधून एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबरपर्यंत शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरम गीताचं गायन व्हावं असा या निर्णयामागचा हेतू. परंतु कुठल्याही गोष्टीच्या वावड्या उठवणं एवढंच अबू आझमी यांचं काम असल्यानं त्यांनी या निर्णयाचा विरोध केल्याचं दिसतं. एवढंच नाही तर मतांसाठी भाजप काहीही करू शकते असंही त्यांचं म्हणणं आहे. वास्तविक ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस मध्ये काँग्रेस कार्यकारिणीने वंदे मातरम या गीताचे पहिले दोन श्लोक भारताचे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले होते. हे कदाचित अबू आझमी यांना माहिती नसावं. मुळात शाळांमध्ये वंदे मातरम गीत गाण्याचा संबंध हिंदू मुस्लिमांशी लावण्याचा जावई शोध कसा लावला याचं उत्तर अबू आझमींनाच विचारलेलं बरं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्तानं सध्या सर्वच पक्षांची धडपड सुरू झाली.
त्यात मग काहीही ताळमेळ नसताना कुठल्या तरी विषयावरून कुठलाही मुद्दा उपस्थित करून चर्चेत राहण्यासाठी विरोधकांचा प्रयत्न सुरू असतो. अशाच प्रकारे आता अबू आझमींनीही एक वायफळ पुडी सोडल्याचं दिसतं. काहीही संबंध नसताना यातून केवळ हिंदू मुस्लिम असा वाद निर्माण करण्याचा त्यांचा हा प्रयत्न दिसतो. याचवेळी आगामी निवडणुकांमध्ये आम्ही कोणत्याही आघाडीत सहभागी होणार नाही, कारण आघाडीमध्ये उत्तर भारतीयांना शिव्या देणारे लोक आहेत, तसेच मशिदींवरील भोंगे उतरवण्याची भाषा करणाऱ्यांसोबत आम्ही आघाडी करू शकत नाही, असं म्हणत अबू आझमींनी राज ठाकरेंना उत्तर दिलंय. तसेच आम्ही याआधीही काँग्रेससोबत गेलो होतो, पण आम्हाला धोकाच मिळाला आहे, त्यामुळे आता आम्ही सावध आहोत, असं म्हणत त्यांनी युतीबाबत भूमिकाही स्पष्ट केली. या सगळ्यावरून तुम्हाला काय वाटतं? शाळांमध्ये वंदे मातरम गीत गाण्याच्या निर्णयाला अबू आझमींनी हिंदू मुस्लिम विषयाशी जोडण्यामागे नेमका काय हेतू असावा? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.